नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवखाली 41 क्विंटल, किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 8200 रुपये. बार्शी आवखाली 129 क्विंटल, किमान दर 5440 50 रुपये, कमाल दर 5550 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवखाली 550 क्विंटल, किमान दर 5875 रुपये, कमाल दर 6145 रुपये, सर्वसाधारण दर 5875 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवखाली 6 क्विंटल, किमान दर 5700 रुपये, कमाल दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवखाली 39 क्विंटल.